नमस्कार मंडळी, Wellness Wednesday मध्ये आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत. खूप जणांनी तुम्ही आजची पोस्ट बघितलीच असेल, मुद्दाम आज एपिसोडचा आकडा मेन्शन केलेला नाहीये, कारण आज नवीन वर्षात आपण Wellness Wednesday Season 2 सुरू करतो आहोत आणि या सीझनचं ह्यावेळेला एक सूत्र असणार आहे, Lifecycle and Diabetes. ह्या आपण मालिकेमध्ये काय बघणार आहोत तर आयुष्यात टाईप 2 डायबेटिस किंवा टाईप 2 डायबेटिस मॅलिटसची एंट्री किंवा सुरुवात कुठल्या कुठल्या टप्प्यात होते आणि कशी होते, वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर आपल्या शरीरात काय काय बदल होतात आणि तो कसा कसा विराजमान होत जातो आणि अल्टिमेटली पुढच्या पिढीकडे तो संक्रमित कसा होत जातो, ह्याविषयी आपण या मालिकेमध्ये पाहणार आहोत. वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यांविषयी अर्थातच जागृतीही आणणार आहोत, काय काय उपाय करता येतील हेही पाहणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुळात या पाहुण्याला लांबूनच टाटा कसं करायचं किंवा तो घरात शिरलाच तर त्याला हकलवून तरी कसं लावायचं आणि अगदी जात नसेलच आणि राहायचं ठाण मांडून राहत असेलच तर शहाण्यासारखा कसा वागेल ह्याविषयीचे वेगवेगळे उपाय आपण या मालिकेमध्ये पाहणार आहोत. 2024 मध्ये आपण एकूण Wellness Wednesdayचे 40 भाग केले, ते एकच सूत्र डोळ्यासमोर ठेवून, ते म्हणजे डायबिटीस मुक्त भारत. आणि त्यासाठी, ह्या ध्येयासाठी आयुर्वेद हा 10 लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचं ध्येय आम्ही घेऊन वाटचाल सुरू केली आणि त्यात आपण सगळे सहभागीही झालात. आणि त्यासाठी स्वतःमध्ये सकारात्मक बदल करणे, ते येणाऱ्या पिढ्यांना डायबिटीस मुक्त भारतकडे कसे घेऊन जातील ह्याविषयी आपण बघत होतो आणि बघणार आहोतच. चला तर मग Lifecycle and Diabetes या वेलनेस वेनसडेच्या नवीन सूत्राला सुरुवात करूयात आणि त्यासाठी मी अर्थातच वैद्य ज्योती शिरोडकरांना आमंत्रित करते.
नमस्कार मंडळी, 2025 मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
तर मी डॉक्टर आता म्हणलं तसं की स्वतःमध्ये सकारात्मक बदल करणे हीच गोष्ट आपल्याला येणाऱ्या आपल्या पिढ्यांना डायबिटीस मुक्त जीवन जगायला मदत करणार आहे असं म्हणलं खरं आपण, पण ते वाक्य बरेच जणांच्या पचनी नसेल पडलेलं. त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे. शाल्मलीनी जे विधान केलं, स्वतःमध्ये सकारात्मक बदल करायचा तो कोणासाठी? स्वतःसाठी आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी देखील.
तुम्हाला नक्की प्रश्न पडला असेल की माझ्यामध्ये बदल येणाऱ्या पिढ्यांसाठी कसा काय बरं? आणि त्याविषयीच आपण ही सिरीज सुरू केली आहे, Lifecycle and Diabetes किंवा आपलं जीवनचक्र आणि डायबिटीस. मंडळी, वर्ष नवं आहे आणि तरीही आरोग्य तरंगाचं जे ध्येय आहे डायबिटीस मुक्त भारत, ते मात्र कायम राहणार आहे. आणि त्यासाठी अनेक जण या अभियानाशी जोडले गेलेले आहेत. त्याबद्दल प्रथम सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. येणाऱ्या पिढ्यांमध्ये डायबिटीस टाळण्यासाठी स्वतःमध्ये सकारात्मक बदल करणं म्हणजे काय, आपण याचा विचार करूया. असं म्हटलं जातं, आयुर्वेदात असं म्हटलंय, प्रमेहो अनुषंगिणाम. याचा अर्थ मी थोडक्यात सांगते, फार खोलात जात नाही. Diabetes is most inherited disease. म्हणजे आपण जसा पुढच्या पिढ्यांना अनेक गोष्टींचा वारसा देतो ना, तसा काही व्याधींचा वारसा सुद्धा पुढे जात असतो आणि त्यामध्ये डायबिटीसचा पहिला नंबर लागतो. आता बघा, कुटुंबामध्ये जर डायबिटीसचा इतिहास असेल, म्हणजे हिस्ट्री असेल, तर पुढच्या पिढ्यांमध्ये डायबिटीस दिसतोच असं आपण म्हणतो. उदाहरणार्थ, जर आपल्या आजी आजोबांना 60ीत किंवा 70ीत डायबिटीस झालेला असला तर आई वडिलांची पिढी तो 50ीतच येतो, 45-50 या वयातच येतो. आणि त्याच्या पुढच्या म्हणजे आपल्या पिढ्यांमध्ये तो 30-35ीत दिसायला लागतो. आणि याचा अर्थ काय, ती डायबिटीसची बीज पुढच्या पिढ्यांमध्ये संक्रमित झालेली आहेत, ती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहेत. तुमच्या आई वडिलांना जरी नसला तरी त्यांच्या पिढीतल्या काका, मामा, मावशी, आत्या ह्यांना तो तुमच्या आजी आजोबांपेक्षा लवकर झालेला दिसेल. त्यानंतर जर आपण म्हणतोय की डायबिटीस हा सगळ्यात जास्त पुढच्या पुढच्या पिढ्यांमध्ये संक्रमित होत जातो, तर आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी स्वतःमध्ये बदल करायला नको का? बरं, तो बदल कधी करायचा, केव्हा करायचा, या सगळ्याची सविस्तर चर्चा आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत. मंडळी, आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण कोणता वारसा देणार आहोत? संपत्तीचा, संस्कारांचा, ज्ञानाचा, इतिहासाचा? हे सगळं खरं आहे, पण त्याबरोबर आरोग्याचा वारसा देखील आपल्याला द्यायला हवा आणि त्यासाठी आपल्याला आजच प्रयत्न करायला हवेत.
येस, तर ह्याच Lifecycle and Diabetes या सिरीज विषयी तुम्ही काय सांगाल?
हा, सांगते. आपली ही सिरीज आजपासून सुरू झालेली आहे. मला सांगा, प्रत्येकाच्या आयुष्याची, म्हणजे आमच्या काय किंवा इतरांच्या काय, आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याची सुरुवात ही नक्की कधी होते? आपला जन्म झाल्यावर, पण त्याहीपेक्षा आधी, म्हणजे आपण आपल्या आईच्या गर्भाशयात वाढत असताना.
ती सुरुवात कधी होते? जेव्हा गर्भधारणा होते तेव्हा. म्हणजे स्त्री बीज आणि पुरुष बीज यांचा संयोग होऊन ज्याला आपण कन्सेप्शन म्हणतो, जो गर्भ तयार होतो त्या गर्भाच्या उत्पत्तीच्या वेळेपासून आपल्या आयुष्याची सुरुवात होते. मग त्यानंतर पुढे तारुण्य वगैरे वगैरे, आपलं बालपण, तारुण्य वगैरे सगळ्या आपल्या आयुष्याच्या अवस्था येतात. पण त्यासाठी आता विचार करा, स्त्री बीज आणि पुरुष बीज यांच्या संयोगातनं जेव्हा गर्भधारणा होते, गर्भाची उत्पत्ती होते, तेव्हापासून जर आपल्या आयुष्याची सुरुवात होत असेल तर मुळात स्त्री बीज आणि पुरुष बीज हे सशक्त असायला पाहिजे, बरोबर आहे? त्यामध्ये डायबिटीसची जी बीजं रुजली गेलेली आहेत त्या बीजांचा विचार व्हायला पाहिजे. आणि ह्या बीजांची वाढ कधी होते तर ती होते किशोरावस्थेत, म्हणजे किंवा आपण मेनार्की किंवा प्युबर्टी म्हणतो त्या अवस्थेत. साधारण 12व्या 13व्या वर्षी मुलींमध्ये, या 11व्या वर्षी हल्ली तो काळ जवळ आलेला आहे, 10व्या 11व्या वर्षी मुलींचा मासिक धर्म सुरू होतो. म्हणजे तेव्हापासून मुलींमध्ये बीजाची वाढ व्हायला सुरुवात होते आणि मुलींमध्ये थोडी नंतर. तर ह्या किशोर वयामध्ये मुलांच्या आणि मुलींच्या शरीरातल्या बीजाची वाढ व्हायला सुरुवात होते, अंडाशयांची वाढ व्हायला सुरुवात होते आणि इथपासनं आपल्याला डायबिटीसचा विचार करायला हवा. कारण गर्भधारणा झाल्यावर गर्भ आईच्या गर्भाशयात रुजल्यानंतर ऑलरेडी तो काळ निघून गेलेला असतो. बीजाची उत्पत्ती, बीजाची वाढ ही आधी झालेली असते आणि त्याचा परिणाम त्या गर्भावर होत असतो. त्यामुळे आपल्याला त्या बीजाचा गर्भधारणेपूर्वी विचार करायला हवा आणि त्यासाठी किशोर अवस्थेपासून डायबिटीस आणि डायबिटीस प्रिव्हेन्शन याचा विचार व्हायला हवा. त्यानंतर म्हणजे मग किशोरवयीन मुलांमध्ये सध्या काय प्रॉब्लेम्स आहेत बघा. स्थौल्य आहे, मुलींमध्ये PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम अत्यंत जास्त प्रमाणात दिसतं आणि इथे ऍक्च्युली याला डायबिटीस ऑफ the ovaries म्हणतात. त्यामुळे त्या गोष्टींचा विचार आपल्याला किशोर वयापासून करायला हवा. ही किशोर वयातली मुलं किंवा ही पिढी जी स्थूल आहे, ज्या मुलींमध्ये पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम आहे, अशी मुलं जेव्हा तारुण्यावस्थेत प्रवेश करतात तेव्हा डायबिटीसची बीजं त्यांच्यामध्ये ऑलरेडी रुजलेली असतात आणि त्यांच्या बीजांवर, त्यांच्या अंडाशयांवरही त्याचा परिणाम झालेला असतो. त्यामुळे त्यांच्यापासून जो गर्भ निर्माण होईल त्यामध्ये सुद्धा डायबिटीसची बीजं संक्रमित होतात. त्यामुळे गर्भधारणेपूर्वीच या लोकांमध्ये डायबिटीस प्रिव्हेन्शनचा विचार करायला पाहिजे.
मग तरुण वयात नंतर जेव्हा एकदा गर्भधारणा होते, जे प्रेग्नन्सीचा काळ आपण जेव्हा म्हणतो, तर तो काळ जो आहे गर्भिणीचा काळ, त्यामध्ये सुद्धा मातेचं पोषण हे खूप महत्वाचं असतं, कारण त्याचा संबंध भविष्यात होणाऱ्या व्याधींशी असतो. कोणाच्या भविष्यात होणाऱ्या, तर त्या गर्भाचं जेव्हा गर्भाची प्रसूती होऊन जे मूल जन्माला येईल, ते मूल जेव्हा मोठं होईल त्याच्या आयुष्यावर, त्याच्या आरोग्यावर याचा परिणाम होत असतो गर्भाशयातल्या पोषणाचा. गर्भाशयामध्ये अतिपोषण झालं किंवा कुपोषण झालं, दोन्हीचा परिणाम हा मुलाच्या आरोग्यावर होऊ शकतो, त्याच्या प्रौढावस्थेत होऊ शकतो. आणि त्यामुळे गर्भिणी परिचर्या, आयुर्वेदोक्त परिचर्या ह्या त्या अवस्थेत खूप महत्वाच्या ठरतात. त्यावेळी मातेचं आरोग्य चांगलं असणं, मातेमध्ये अतिरिक्त स्थौल्य नसणं किंवा मातेमध्ये म्हणजे गर्भिणी अवस्थेमध्ये जो डायबिटीस होतो, ज्याला आपण जस्टेशनल डायबिटीस म्हणतो, या सगळ्याचा विचार आपल्याला करायला हवा. मग एकदा प्रसूती झाली की त्यानंतर येते ती सुतिकावस्था. सुतिकावस्थेमध्ये सुद्धा काही सुतिका परिचर्या सांगितलेल्या आहेत, त्याचं पालन व्यवस्थित व्हायला हवं, तिथे योग्य त्या पोषणाकडे लक्ष दिलं जायला हवं. कारण शेवटी सुतिका अवस्थेमध्ये सुद्धा आई जेव्हा बाळाला दूध पाजते तेव्हा पण ते पोषण हे आईवरच अवलंबून आहे आणि त्यामुळे आईच्या पोषणावर बाळाचं पोषण आणि कुपोषण किंवा अतिपोषण म्हणजे डायबिटीसला निमंत्रण, ही मालिका तिथे सुरू होते. याच्यानंतर जेव्हा क्षीराद अवस्था असते, म्हणजे बाळ 1 वर्षाचं होईपर्यंत आईच्या दुधावर अवलंबून असतं, तोही काळ अतिशय महत्वाचा आहे. याच्यानंतर वाढणारं बालक ह्याचं पोषण कसं असावं, अर्ली चाइल्डहुड ज्याला आपण म्हणतो. आपण म्हणतो की सुरुवातीची 5 वर्ष किंवा 6 वर्ष हा पोषणाचा, मेंदूच्या वाढीचा अतिशय महत्वाचा काळ आहे. तर त्यावेळी सुद्धा सुयोग्य पोषण होणं हे महत्वाचं आहे, अन्यथा त्याची काय इम्प्लिकेशन्स होतात हे आपण व्यवस्थित पाहणार आहोत. आता जेव्हा शाळेत मूल जातं, म्हणजे 7-8 वर्षाचं होतं, तेव्हा बरेच वेळेला 2 आपल्याला कॅटेगरीज पाहायला मिळतात. एक तर मालनरिश, नाही तर मग मॉलनरिश. सध्या मॉलनरिश ही कॅटेगरी खूप जास्त पाहायला मिळते. कारण एक विचार करा, पूर्वी मुलं अशी सडसडीत काटक असायची, कुठेही उड्या मारत धावायची, सहजपणे कुठेही चालत जायची, पळायची. आता मुलं गोरी गोमटी दिसतात, पण पोट सुटलेलं, डोळ्याला जाड भिंगांचा चष्मा, असं साधारण चित्र असतं. बऱ्याच वेळेला जंक फूडकडे ओढा असतो आणि चालणं, उड्या मारणं, धावणं हे नगण्य असतं.
कारण काय होतं की लांब लांब शाळा असतात, बसेस आपल्या दारात येऊन उभ्या राहतात किंवा वाहन हे तयारच असतं आणि त्या मुलांच्या शारीरिक हालचाली ह्या पीटी पिरियडपेक्षा जास्त होत नाही. काही मुलं खेळांमध्ये असतात, प्रवीण असतात, पण तरीही जेवढं ऍक्टिव्हिटी असायला पाहिजे किंवा तुम्ही ऍक्टिव्ह असायला पाहिजे दिवसभर, तेवढी ऍक्टिव्हिटी मुलांमध्ये नसते आणि तिथे स्थौल्याला आमंत्रण मिळतं. मग ह्याची इम्प्लिकेशन्स डायबिटीसच्या बाबतीत काय होतात, आपण ती स्वतंत्र एपिसोडमध्ये पाहणार. त्याच्या पुढचा जो टप्पा आहे तो आहे किशोरावस्था. म्हणजे मुलं 10वीत 12वीत वगैरे जातात त्याच्या त्या आसपासचा काळ. इथे काय होतं, मुलांचा अभ्यास वाढतो, आपल्याला मार्क हवे असतात, ह्यामध्ये मुलांचा व्यायाम सुटतो आणि शारीरिक मेहनत किंवा शारीरिक हालचाल सुद्धा कमी होते. ऑन the contrary तिथे बऱ्याच वेळेला जंक फूड खाणं होतं आणि त्याच्यामुळे 11वी 12वी साधारण मुली असा इतिहास सांगतात की दहावीची सुरुवात झाली, त्यानंतर मी तासन तास अभ्यासाला बसायचे आणि त्यावेळी माझं वजन वाढलं, तिथनं PCOS ला सुरुवात झाली. अशा अनेक मुली सांगत असतात. बऱ्याच वेळेला 10वी 11वी 12वी हा स्ट्रेसफुल काळ पण असतो किंवा त्याच्यानंतरच आहे, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं किंवा नोकरी किंवा आयुष्यातली वेगवेगळी टेन्शन, हा जो स्ट्रेसफुल काळ असतो हा सुद्धा बिंज इटिंग आणि वजन वाढणं याला कारणीभूत असतो आणि तिथे सुद्धा डायबिटीसची बीजं रुजतात. जेव्हा तुम्ही नोकरीसाठी बाहेरगावी जाता ज्याला किंवा बाहेरच्या देशात जाता किंवा शिक्षणासाठी बाहेरच्या देशात जाता, उदाहरणार्थ हल्ली खूप तरुण मुलं अंडर ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन या दोन्हीसाठी बाहेरच्या देशांमध्ये गेलेली दिसतात. यात होतो काय, मायग्रेशन. एका भौगोलिक प्रदेशातून दुसऱ्या भौगोलिक प्रदेशात गेल्यामुळे एकतर संपूर्ण वातावरण बदलतं, खाण्यापिण्याच्या सवयी बदलतात, दिवसाचं रुटीन बदलतं, खाण्याचे जिन्नस बदलतात, प्लस स्ट्रेस असतो आणि ही सगळी कारणं ही डायबिटीस व्हायला, भविष्यातला डायबिटीस व्हायला कारणीभूत होतात किंवा ती बीजं रुजली जातात त्या ठिकाणी. आणि हे आपल्याला जर ओळखता आलं तर ते कसं टाळता येईल हे आपल्याला त्याचा मार्ग दिसतो. पण ह्यासाठी ही कारणं आहेत आणि त्याचा परिणाम ह्या ह्यामध्ये होणार आहे हे आपल्याला आधी माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर येते ती प्रौढावस्था. प्रौढावस्थेत काय होतं, 30शीत 40शीत जरा थोडं स्थैर्य येतं, लग्न विग्न झालेलं असतं, फॅमिली सेटल झालेली असते आणि या ह्याच्यात आपलं मेटाबॉलिझम स्लगिश झालेलं असतं, म्हणजे चयापचय क्रिया जी आहे ती मंदावलेली असते, त्यामुळे आपली स्थौल्याकडे वाटचाल सुरू झालेली असते. इथे जर आपण अलर्ट झालो नाही तर मात्र डायबिटीस हा आपल्याला दिसायला लागतो.
आता बघा हा, डायबिटीसची बीज तुमच्या शरीरात कधी रुजली? आई वडिलांच्या काळात, आणि तुमच्यामध्ये 30-35 डायबिटीस दिसला किंवा आजी आजोबांच्या काळात जी बीज रुजली गेली, आई वडिलांच्या मध्ये ती आली आणि त्यानंतर तुमच्यामध्ये तो 30-35 दिसायला लागला. आणि हा जर टाळायचा असेल तर ही जी मी तुम्हाला वेगवेगळ्या अवस्था सांगितल्या वयाच्या आणि जीवनचक्राच्या, त्याचा वेगवेगळा विचार करणं गरजेचं आहे आणि त्यावर आपण काय उपाय करणार आहोत ह्या सगळ्याचा सविस्तर विचार होणं गरजेचं आहे. मंडळी, ही जर डायबिटीसची लाट आपल्याला थोपवायची असेल तर विविध वयोगटांमध्ये प्रत्येकाने सतर्क राहणं गरजेचं आहे. लहान मुलांच्या बाबतीत आई वडिलांनी अधिक सतर्क होणं गरजेचं आहे.
तुम्ही आत्ता ज्या जीवनचक्राच्या वेगवेगळ्या किंवा लाईफस्टाईलच्या वेगवेगळ्या अवस्था सांगितल्या, तर आपण आपली सिरीज कुठल्या अवस्थेपासून सुरू करणार आहोत?
हो, हा, येस, आपण आपली सिरीज सुरू करणार आहोत ती किशोरावस्थेपासून, म्हणजे मेनार्की किंवा ज्याला आपण म्हणतो ना प्युबर्टी, तेव्हापासून आपण आपली सिरीज सुरू करणार आहोत आणि त्या अवस्थेमध्ये डायबिटीसची बीजं कशी रोवली जातात ते आपण बघणार आहोत. पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन सिंड्रोम हा विषय आपला पुढच्या एपिसोडचा असणार आहे. आता ही आपण किशोरावस्थेपासून का सुरू करतो? तर किशोरावस्था म्हणजे बालवयातून तारुण्याकडे पदार्पण करतानाचा मधला जो ब्रिजिंग पिरियड आहे तो काळ, म्हणजे इथे तुमचे हॉर्मोनल चेंजेस होत असतात, शारीरिक आणि मानसिक बदल होत असतात, बीज सशक्त तयार होणं, बीजाची वाढ होणं हे त्या काळातच होऊ शकतं. तो काळ कसा असतो? अंगात रग असते, चिडचिड असते, साहस असतं, विजिगीषू वृत्ती असते, त्याबरोबर बेफिकीरपणा पण असतो, महत्वाकांक्षा तर असतेच, आत्मविश्वास किंवा थोडासा फाजील आत्मविश्वास असतो आणि तोच शिंग फुटण्याचा काळ असतो. लाथ मारीन तिथं पाणी काढण्याची वृत्ती असते. ह्याच स्टेजला तुम्हाला स्वतःची जाण आणि आरोग्यभान येणं गरजेचं आहे. कारण चुकीचं खाल्लं, चुकीचं वागलं तर या वयात काहीही बिघडणार नाहीये. पण ह्या वयात जर तुम्हाला स्थौल्य आलं किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम सारख्या काही प्रॉब्लेम्स डेव्हलप झाले, हॉर्मोनल इम्बॅलन्स झाला, तर या वयात त्रास झाला नाही तरी भविष्यात तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे आणि त्याबरोबर तुमचा बीजावरही परिणाम तुमच्या होणार आहे. जर तुम्हाला पुढच्या पिढीपर्यंत ही डायबिटीसची बीज संक्रमित करताना थांबवायची असतील किंवा त्यांचा जास्त परिणाम पुढच्या पिढींवर होऊ द्यायचा नसेल तर त्यासाठी किशोरावस्थेपासून आपल्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच मंडळी स्टे ट्यून, पुढच्या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत PCOS आणि स्थौल्य.
येस मंडळी, आत्ता ज्याप्रमाणे डॉक्टर म्हणल्या तसं किशोर वयापासून आपण आपल्या सिरीजची सुरुवात करणार आहोत. तो असा काळ आहे ज्या वेळेला ॲम्बिशन्स, पिअर कॉम्पिटिशन या बरोबरच आपण लाईफस्टाईल डिसऑर्डरकडेही जास्तीत जास्त वाटचाल करू शकतो किंवा करण्याची शक्यता असते. तर या डायबिटीसला वेळीच रोखणं हे 40शीत न करता टीनेजमध्ये किंवा डॉक्टर म्हणल्याप्रमाणे शिंग फुटण्याच्या काळापासून त्याची काळजी घ्यायची सुरुवात करणं गरजेचं आहे. त्यासाठी फक्त स्वतःत जे बदल करायचे आहेत ते फक्त स्वतःसाठी नसून, स्वतःपुरते नसून येणाऱ्या पिढ्यांसाठी करायचे आहेत. हेच आपण या सिरीजमधून पाहणार आहोत. पुढच्या आठवड्यात आपण पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम याविषयी चर्चा करणार आहोत. आजकाल घरोघरी एकतरी मुलगी ही PCOS झालेली असते किंवा आपल्या माहितीत सुद्धा अनेक मुली असतात ज्या PCOS ह्या त्रासाने ग्रस्त असतात. त्यांना हा भाग नक्की शेअर करा, त्यांचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे PCOS वर आपण चर्चा करू शकू. आत्ता आपण इथेच थांबणार आहोत. सगळ्यांना शुभरात्री. Stay happy, stay healthy.